अमेरिकेचा अभ्यास दौरा पूर्ण करून बीड जिल्ह्याचे भूमिपुत्र मिलिंद आव्हाड हे मातृभूमीत परतले. यामुळे बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी त्यांचा सन्मान करण्यात आला. मानवी हक्क अभियान या राज्यव्यापी संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा जवाहरलाल नेहरू विद्यापीठाचे प्राध्यापक डॉक्टर मिलिंद एकनाथ आव्हाड हे एक महिन्यापूर्वी अमेरिकेत विशेष अभ्यास दौऱ्यावर होते. ते जे एन यू दिल्लीचे प्राध्यापक डॉक्टर मिलिंद एकनाथ आव्हाड हे देशातील वंचित, भूमिहीन, शेतमजूर, गायरान अतिक्रमणधारक, सुशिक्षित बेकार, बालमजूर, अन्यायग्रस्त पीडित, अन्याय अत्याचार प्रतिबंध, वर्णवाद, जातीयभेद व साक्षर भारत सह विविध विषयाला घेऊन इथल्या वंचित वर्गाचा आवाज म्हणून अमेरिकेत विशेष दौऱ्यावर जाऊन तिथं भारतातली विविध समस्यावर विशेष अभ्यास दौरा करून डॉक्टर मिलिंद आव्हाड हे आपल्या मातृभूमीत म्हणजेच बीड जिल्ह्यातील माजलगावमध्ये दाखल झाले. यावेळी विविध ठिकाणी वंचितचा आवाज सात समुद्राच्या पलीकडे बुलंद केल्याने मायभूमीत सुखरूप परतल्याने शहरातील संभाजी महाराज चौकात हॉटेल सुखसागर प्रांगणात भारतीय काँग्रेस अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष दत्ता कांबळे यांच्यासह मानवी हक्क अभियान व समाज बांधवांच्या वतीने त्यांना पुष्पहार घालून त्यांचा हृदयपूर्वक सन्मान करण्यात आला. तसेच आव्हाड यांचा शहरासह विविध ठिकाणी देखील त्यांचा सन्मान करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात, संभाजी महाराज चौकात, माळेवाडी तसेच किट्टी आडगाव, माली पारगाव, वाघोरा, गोविंदवाडी आदी गावांमध्ये त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी भारतीय काँग्रेसचे अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष दत्ता कांबळे, शेकापचे भाई ॲडव्होकेट नारायण गोले, प्रल्हाद दळवी, रमेश जाधव, अनंतक्ष घडशिंगे, सुधाकर कांबळे, श्रीमंत कांबळे, लखन कांबळे, शरद लोखंडे, अभिमन्यू वाघमारे, संदीप वाघमारे, संजय वाघमारेसह अनेक सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.